Dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी आज शहरातील संतोषी माता चौकात समस्त आंबेडकरी जनतेतर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली होती. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून विभाग नियंत्रक आणि वरिष्ठ कार्यालयाशी सातत्याने पत्रव्यवहार करूनही कोणताही ठोस पाठपुरावा न झाल्याने आणि कुठलाही लेखी खुलासा न मिळाल्याने हे आंदोलन करण्यात येत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्ष वृत्तीविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मध्यवर्ती बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे. बस स्थानकाचे प्रवेशद्वार जैसे थे ठेवावे, स्थलांतरित करू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याचे सुशोभीकरण व अन्य कामासाठी 9 कोटींचा निधी मंजूर करावा व कार्यादेश द्यावा. तसेच बस स्थानकाजवळ असलेली संदेशभूमी हे ऐतिहासिक स्मारक बाबासाहेबांच्या Dhule मुक्कामाची आठवण करून देते. त्यासाठी जतन विकास आवश्यक असल्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या मागण्या 31 मेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास 9 जूनपासून आमरण उपोषण छेडण्याचा इशाराही आंदोलकांनी दिलाय. चक्काजाम आंदोलनात आनंद लोंढे, किरण गायकवाड, ॲडव्होकेट संतोष जाधव, समाधान बैसाने, महेंद्र बोरसे, संदीप पवार, समाधान पाटील, वंदनाताई बागुल, मेघराज वाघ, संतोष आंबे आदींसह आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.